नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे की निवृत्ती वेतनधारकांसाठी वेतन गणना कशी करायची आहे किंवा त्यांचं वेतन कसं निघणार आहे. तर गणना पत्रक म्हणू आपण याला. तर बरेचसे ऑप्शन यामध्ये आहेत, आपल्याला उपयोगी पडतील. 1 जानेवारी 2016 नंतर ग्रेड वेतनामध्ये बदल असलेले जे कर्मचारी असतील त्यांचा पगार आपल्याला काढायचा असेल तर इथे निघू शकतो. त्यानंतर वरिष्ठ श्रेणी समजा 1 जानेवारी 2016 नंतर मिळाली असेल, फक्त शिक्षकांसाठी आहे, तर आपण काढू शकतो. त्याचबरोबर आपण 1 जानेवारी 2016 नंतर प्रथम नियुक्त झाले असाल समजा, तर इथे तुमचा पगार तुम्हाला काढता येऊ शकतो. परंतु या व्हिडिओमध्ये मी 7व्या वेतन आयोगानुसार आपल्याला जे निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांची वेतन गणना कशी करता येईल तर हेच सांगतो आहे. आपण माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन हे जे ॲप आहे हे डाउनलोड करू शकता, प्ले स्टोअरमधून इन्स्टॉल करू शकता. आपण माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि त्या लिंकवर क्लिक करा, हे ॲप आपल्याला मिळेल आणि वेतनधारकांसाठी त्यांचं वेतन किती आहे हे आपल्याला काढता येऊ शकते. तर चला मग शेवटचा ऑप्शन आहे निवृत्ती वेतनधारकांसाठी गणनापत्रक, यावर आपण क्लिक केलं आहे. तर बघा, अशा प्रकारे इंटरफेस आलेला आहे इथे. तर मूळ निवृत्ती वेतन, तर आता तुमचे जे मूळ निवृत्ती वेतन असेल, आता म्हणजे मूळ निवृत्ती वेतन कोणते, तर पूर्ण 6व्या वेतन आयोग जो आहे त्यामध्ये आपलं एकच मूळ निवृत्ती वेतन राहिलं असेल तर ते इथे टाकायचं आहे. मूळ निवृत्ती वेतन कोणतं, तर जेव्हा आपण रिटायर झालो त्याच्या अगोदरचा जो पगार होता शेवटचा, त्याच्यामध्ये ते जे मूळ निवृत्ती वेतन होतं आपलं, म्हणजे आपण म्हणू त्याला बेसिक म्हणू, तर बेसिक जे होतं त्याला भागीला जर 2 केलं किंवा 50% जर बेसिक आपण इथे घेतलं तर आपलं मूळ निवृत्ती वेतन इथे मिळून जाईल. तर मी टाकतो आहे इथे 10,215 रुपये. हे समजा तुमचं 50% जेव्हा तुम्ही रिटायर झाले, जेव्हा तुमचा शेवटचा पगार निघाला त्याच्या 50% जे बेसिक आहे ते इथे आपण घेतलेलं आहे 10,215. आता 40% निवृत्ती वेतन विक्री केले आहे का, तर आपल्याला 40% निवृत्ती वेतन विक्री करावं लागतं इथे 15 वर्षाकरता. तर इथे आपण समजा होय केलं तर बघा किती आपला इथे निवृत्ती वेतन निघते आहे. आपण गणना केली आहे त्याची. पहा, सुधारित निवृत्ती वेतन जे आहे 7व्या वेतन आयोगानुसार म्हणजे 1 जानेवारी 2019चे सुधारित निवृत्ती वेतन तुमचे निघेल 26,253. त्याच्यामध्ये आपण महागाई भत्ता म्हणजे DA घेतलेला आहे 2,362 रुपये आणि आपण 40% निवृत्ती वेतन विक्री केलं समजा तर 4,086 रुपये अशा प्रकारे इथे निघालेला आहे. 4,090 रुपये आपण पकडू.
तर एकूण तुमच्या हाती येणारं जे वेतन आहे ते आपण म्हणू 24,529 रुपये. आता समजा नाही म्हटलं आपण, इथे नाही केलं की मी विकलेलं नाही, तर किती गणना येते पहा. पहा इथे आता आपण समजा विक्री केलं नाही तर 26,253 रुपये हे तुमचं सुधारित निवृत्तीवेतन निघेल आणि महागाई भत्ता जो आहे तो 9% 2,362 रुपये आणि 40% निवृत्तीवेतन विक्री केलं आहे का तर नाही, तर पूर्ण 28,615 रुपये तुमच्या हाती येतील. परंतु आपल्याला 40% वेतन इथे मायनस करावं लागेल. निवृत्तीवेतन विक्री केलं आहे म्हणून ते तुम्हाला इथे मायनस करावं लागेल. आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज जो Marathi Liveचा लोगो दिसतो आहे त्याला एकदा प्रेस करा, माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि जी बाजूला घंटी दिसते आहे तिलासुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर पोहोचून जातील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.